Times nine forty फायमध्ये Times forty फायमध्ये आपण आपलं स्वागत आहे. संपादक हुसेन मुलानीसह मी शकूर तांबोळी प्रतिनिधी. सध्या आपण चार नंबर वॉर्डात असून आपल्याबरोबर उभारलेले मे उमेदवार आहेत. त्या उमेदवारांना आपण विचारू की आपण कशासाठी व आपलं नाव काय, आपलं नाव काय व आपण कुठल्या वॉर्डातून उभारलेला आहात व अकलूजमध्ये साधारणतः जे दहशत आहे किंवा हे आहे म्हणजे त्याबद्दल आपलं मत काय?
माझं नाव माझं नाव मोहसिन बाबू शेख, प्रभाग क्रमांक चार चा मी उमेदवार आहे. विकास हाच आमचा मुद्दा आहे आणि जे दहशत दहशत म्हणतात, दहशत काल अकलाई नगरच्या कॉर्नर सभेत बघितलेली आहे.
हं.
कारण ज्या वेळेस आप आमची सभा चालू होती, कॉर्नर सभा, त्यावेळेस प्रचाराची दुसरी गाडी भाजपची तिथं दहशत माजवण्याचं काम करत होती आणि ते सु पूर्ण दोन नंबर वार्डातल्याही पब्लिकने पाहिलेलं आहे आणि चार नंबरच्याही पाहिलेलं आहे.
हं. हं. हं, हं.
आणि सदरच्या व्यक्तीला ज्यावेळेस तुमचा माईक बंद करा थोडे वेळ, आमची सभा आहे, लिगली आमच्याकडे परमिशन आहे निवडणूक आयोगाची, तर तुम्ही आमच्या एरियामध्ये येऊन शंभर मीटर लांब वाजवलं पाहिजे होते, तुम्ही त्या एरियात येऊन जवळपास वाजवत होता गाडी.
हं.
मग दहशत नेमकी कोणाची आहे? भाजपची आहे का मोहिते पाटील कुटुंबाची का राष्ट्रवादी काँग्रेसची आहे, हे पूर्ण जनतेला माहीत आहे. त्यामुळे दहशतीच्या मुद्द्यावर जे तुम्ही लढ निवडणूक लढवत आहात ना, ते दहशत फक्त विकासाचीच आहे इथे.
हं. तुम्हाला असं म्हणाय तुम
शंभर टक्के.
शंभर टक्के जनता सुज्ञ आहे, त्यांना कळतंय बरं वाईट काय. त्यामुळं विकास कोणी केला आहे?
हं.
महाराष्ट्रात अशी एकमेव नगर परिषद असेल, ग्रामपंचायत होते आशिया खंडात, की जे ग्रामपंचायत लेवलला महानगरपालिकेचंही काम नसेल अशी अकलूजची ग्रामपंचायत होती. आज आपण पाहतोय कुठलीही महाराष्ट्रातली एकमेव नगर परिषद दाखवा जी एवढी डेव्हलप आहे विकासाच्या दृष्टीने.
हं. हं. आणि साधारणतः आपण ग्रामपंचायत ते नगर परिषद हां. ह्या प्रवासात चार वर्षे गेली. ह्या प्रवासात ह्या प्र ह्याच्या जे चार वर्षात जे काही कामं झाले नाहीत, रखडले गेलेले आहेत कामं, ते कामं प्राधान्यानं आपण पूर्ण करणार का व त्याचा साधारणतः कसा आराखडा केलेला आहे काय?
नगर परिषदची ही प्रा पहिलीच निवडणूक आहे. चार वर्ष प्रशासक जागेवर होता त्या, त्यामुळं त्या दृष्टीने जर पाहिलं गेलं कामं झालेली आहेत, कारण काम करण्याची धमक फक्त मोहिते पाटलांमध्येच आहे.
हं.
साठ ते पासष्ट कोटीची कामं चार वर्षात झालेली आहेत आणि दोनशे अकरा कोटीचे ड्रेनेजचेही काम चालू आहे, नवीन पाईपलाईनचंही काम चालू होणार आहे, पाणी पुरवठ्याची दोनशे अकरा आणि ड्रेनेजचंही नवीन काम चालू होणार आहे.
हं.
असे एक साडेपाचशे कोटीचं पाच वर्षाच्या पुढच्या बजेट आहे. आणि जे आता म्हणतात का नाही काम केलेलं नाही, काम केलेलं नाही, तर तुम्ही चार वर्ष तुमच्या हाताखाली प्रशासक होता, तुम्ही काय केले चार वर्ष?
हं.
तुम्ही काय गाजरं दाखवली जनतेला?
हां, आम्ही काम करून त्यांची मतं जिंकलेली आहेत, मनं जिंकलेली आहेत आणि लोकांची कामं केल्यामुळंच आज प्रचंड असा प्रतिसाद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, मोहिते पाटील कुटुंबाला भेटत आहे. उगाच कुणीही काहीही बोलून होत नाही, आरोप प्रत्यारोप होत राहतात, पण विकास कोण केला हे पूर्ण अकलूजच्या जनतेला माहीत आहे.
Okay, thank you. आता आपल्याबरोबर साजिदभाई सय्यद आहे, ज्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरला होता, तो त्यांनी माघारी घेतला आहे व मोहसिनभाई शेख यांना पाठिंबा दिला आहे. मोहसिनभाई शेख, आपला साजिदभाई सय्यद, आपण याबद्दल काय म्हणाल?
माळशिरस तालुक्याचे विकासरत्न आमदार सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब व माढा लोकसभेचे खासदार मनमिळाऊ व्यक्तिमत्व सन्माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या प्रयत्नाने हे मनमिलन झालेलं आहे. आपल्या उमेदवारीचा कुठंतरी दुसऱ्याला गैरफायदा होऊ नये हा हेतू डोळ्यासमोर देऊन मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सन्माननीय मोहसिनभाई शेख यांना पाठिंबा दिलेला आहे.
मोहसिनभाई शेख, सध्या साधारणतः आपण ज्या परिसरात फिरत आहात त्या परिसरात काय समस्या सांगितलेल्या आहेत का लोकांनी आणि आपण त्याचा विकास करण्याचा प्रयत्न कर करणार का?
समस्या आम्ही जेवढ्या आत्ता आमच्याकडनं शक्य आहे तेवढ्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा इलेक्शनच्या अगोदरही.
हां हां
आणि ज्या मोठ्या प्रशासकीय यंत्रणेतल्या काही समस्या असतील ते सोडवण्याचा आमचा पुढचा दृष्टिकोन आहे. इलेक्शन संपताच आम्ही ते मार्गी लावण्याचा प्रयत्न आहे आमचा.
असं काय आपण सध्या चार नंबर वार्डात फिरत आहात तर आपल्याला कोणी दहशत आहे किंवा कोणी घरातनं बाहेर आलं नाही किंवा तुम तुम्हाला आम्हाला बोलायचं नाही असं कोण मग काय म्हटलं का?
नाही नाही नाही, दहशतचा विषयच येत नाही. पूर्ण जनता ही सुज्ञ असल्यामुळं मोहिते पाटील कुटुंबाच्या मागे आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागे आहे.
Okay, thank you.
आमना काम आहे.
जाऊ तू घर फिर.